नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण छोटा हत्ती कसा डाउनलोड करायचा आहे. यामध्ये तुम्हाला घोडा भेटणार आहे, गाई भेटत आहेत आणि काय भेटणार आहे, गोणी ॲज अ लोड. तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली तिथे जायचं आहे, मोरवरती क्लिक करायचं आहे. केलं की हे पेज ओपन होईल. तुम्हाला मोड डाउनलोड लिंक दिसते, त्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. साईडला तुम्ही व्हिडिओ पाहू शकता गाडीचा. हां, दोन मिनटासाठी व्हिडिओ पहा आणि तुम्ही लगेच छोटा हत्ती डाउनलोड करू शकता. आता हे पेज ओपन झालं की याच्या मोरमध्ये जायचं परत. मग आता इथे तुम्हाला मोड लिंक भेटणार आहे, ज्याला की मी अंडरलाईन करून दाखवलं आहे. ओपन बॉडीवाली घ्यायची आहे, क्लोज बॉडी पण आहे, तुम्हाला जे हवी ती तुम्ही डाउनलोड करू शकता. दोघांना सेम पद्धत आहे. आता तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा हायलाईट करून दाखवतो, Tata Ace open body. तर एकदम भारी अशी गाडी दिसते. आता इथे क्रिएट डाउनलोड लिंक करायचं आहे. तिथं काउंटडाऊन चालू होतं एक दोन तीन सेकंदाचा. हे दुसरं पेज आलं तर आपण बिलकुल ओपन नाही करायचं. ओके, असं सुरू व्हायला पाहिजे. याच्या जागी दुसरं पेज आलं तर ते बॅक करायचं. आता डाउनलोड लिंक is ready आहे, ती पण क्लिक केल्यानंतर आता स्टार्ट डाउनलोड म्हणत आहे. हां, याच्यावरती जाऊन क्लिक करायचं आहे. आता हे पेज नाही पाहिजे आपल्याला, बॅक करायचं. खाली ट्रायंगल त्रिकोणी आकाराचं बटन असतं फोनला, ते दाबून मागायचं. पुन्हा स्टार्ट डाउनलोडवर क्लिक करायचं. कुठली फाईल डाउनलोड करू नका, हे पण नाही करायचं. हे ब्लॉक वगैरे करून टाका, कॅन्सल करा. परत एकदा इथं क्लिक करा. हां, अशी वरती फाईल डाउनलोड होते असं नोटिफिकेशन येतं आपल्याला, दिसलं डाउनलोडिंग फाईल. तिचं नाव पण येतं तिथं, Tata Ace झिप. आता हे तीन डॉटवर क्लिक करायचं, शेअरचं ऑप्शन येतं आहे, शेअरच्या ऑप्शनवर जाऊन क्लिक करायचं आपल्याला. त्याच्यात तुम्ही झेड एचवर डाउनलोड करून ठेवा. दोन नंबरचा ॲप आहे, झेड दिसतोय त्याच्यावरती ग्रीन कलरचं, हिरव्या कलरमध्ये, त्याला क्लिक करायचं आपल्याला. परत दाखवतो मी तुम्ही. फाईल एकदा डाउनलोड झाली की शेअरवर क्लिक करा. नंतर एक दोन नंबरचा ॲप होतं, त्याला क्लिक करा. आता ही लिंक आहे, पेजसारखं दिसतं एक, हां, त्याच्यावर क्लिक करा. त्याला ओपन नाही म्हणायचं, एक्स्ट्रॅक्ट म्हणायचं. त्यासाठी तुम्हाला पहिले झेड एचवर डाउनलोड करावं लागतं आहे. केलं की मी सांगतो आता कुठल्या फोल्डरमध्ये करायचं आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात वरच्या फोल्डरला क्लिक करायचं.
केलं की बुसीडवर क्लिक करायचं. बुसीड नाव दिसेल तुमच्या मोबाईलमध्ये. हां, हे नाव पाहायचं. क्लिक केलं की आता मोड्स दिसतंय, मोड्स केलं. हां, इथं ते खाली ॲरो दिसतो आता लाल कलरचा, राईट साईडला खाली बघा ॲरो आहे, खालच्या साईडला तोंड करून. हां, याच्यावरती जाऊन क्लिक करायचं. केलं की माझी फाईल डाउनलोड होती असं आलं. आता तुम्हाला असं येईल पासवर्ड टाकायला. पासवर्ड त्या मोडलिंगच्या व्हिडिओमध्ये तो टाकला की असं एक्स्ट्रॅक्ट होईल. डायरेक्ट जाऊन गेम ओपन करायची, गॅरेजमध्ये जायचं. गॅरेजमध्ये आले की तुम्हाला असं गाड्या दिसतील तुमच्या साईडच्या ॲरोने इकडे तिकडे फिरवायचं ते. आता ही गाडी माझी येईल आता, नाही इथे नाही, परत बटन दाबा. हां, ही काय ही आली. आता त्याच्यात जो ऑप्शन सिलेक्ट केला त्याच्यावरून आपण लिव्हरी डाउनलोड करू शकते. ब्राउज लिव्हरीवर क्लिक केलं की असं फोन ओपन होत आहे. जिथं कुठे तुम्ही लिव्हरी ठेवली तिथे तुम्ही तिथं जाऊन अप्लाय करू शकता. हे सेटिंगवालं ते ऑप्शन आहे, ते गाडी रिपेअर करायचं जर गाडी लई डॅमेज झाली तर. आता इथनं बाहेर यायचं आपल्याला. इथं फ्री मोड आहे, कॅरियर मोड आहे, तुम्ही कुठल्याही मोड खेळू शकता. असा मॅप सिलेक्ट करायचा आणि तुमचा गेम सुरू. तर एकदम सोपं होतं डाउनलोड करायचं, तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. करा डाउनलोड. आणि तुम्हाला कुठली गाडी डाउनलोड करायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ आपण बनवूया. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.